नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्र 2025 आपल्या सगळ्यांचा अतिशय आवडीचा सण असतो. आवडीचे हे नवरात्रीचे 9 दिवस असतात. तर या नवरात्रीच्या 9 दिवसांचे 9 रंग कुठले, त्यानंतर कोणते 9 नैवेद्य आपण रोज देवीला हे अर्पण करायचे आहे, त्याच्यानंतर कुठल्या 9 देवीच्या रूपांची आपल्याला पूजा करायची आहे, रोज कुठली माळ म्हणजेच 9 माळा कोणत्या 9 दिवशी अर्पण करायच्या आहे, देवीचे 9 दिवसाचे 9 वेगवेगळे मंत्र कुठले आहे, सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. येत्या 22 सप्टेंबरपासून म्हणजेच सोमवारपासून घटस्थापना ही आलेली आहे. तर शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात होते आणि 2 ऑक्टोबरला दसरा आहे. आता बघा, यावर्षी 2025 मध्ये नवरात्र हे 9 दिवसांचं नाही तर 10 दिवसांचं असणार आहे. याचं तुम्ही व्यवस्थित बघा, कॅलेंडरमध्ये व्यवस्थित तुम्ही बघून घेऊ शकता. नवरात्र या दिवशी 9 दिवसांचं नाही तर 10 दिवसांचं असणार आहे. याचं कारण असं आहे की तृतीया तिथी जी आहे तर ती 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबरला म्हणजेच बुधवारी आणि गुरुवारी 2 दिवस तृतीया तिथी आल्यामुळे या दिवशी नवरात्र जे आहे तर ते 10 दिवसांचं असणार आहे. आणि असा खूप दुर्मिळ योगायोग असतो आणि अशी आलेली तिथी पण म्हणजे नवरात्र ते 10 दिवसांचं आलेलं आहे. ही खूप शुभ गोष्ट आहे आपल्यासाठी. तर त्यामुळे यंदाच्या नवरात्रीत कुठल्या दिवशी कुठला रंग आहे, कुठल्या नवदेवीच्या रूपांची पूजा करायची आहे, नैवेद्य, माळा, मंत्र सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बाजूने पूर्ण तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. आता बघा, या 9 दिवसांचा उत्सव जरी असला तरी या प्रत्येक दिवसांचं असं काहीतरी विशिष्ट महत्त्व आहे. या विशिष्ट दिवसांचा विशिष्ट रंग सुद्धा आहे. तर हे रंग फक्त एक फॅशन नसून त्याचं तेवढं आध्यात्मिक महत्त्व सुद्धा आहे. यातील प्रत्येक रंगामागे देवीच्या विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचे ते प्रतीक मानलं जातं. त्यामुळे या 9 दिवशी आपण जर ते रंग परिधान केले तर देवीची आपल्याला भरभरून हे आशीर्वाद मिळत असतात. बऱ्याच जणांना वाटतं की आजकाल ही फॅशन आहे, कोणी फॅशन म्हणून घालतं तर कोणी अध्यात्माच्या दृष्टीने विचार करून घालत असतं. तर आता इन डिटेलमध्ये मी तुम्हाला सगळी माहिती देते की नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत आपल्याला कुठले रंग, कुठल्या नैवेद्याला महत्त्व आहे.
नवरात्रीचा सगळ्यात पहिला दिवस 22 सप्टेंबर सोमवार. पहिल्या दिवशी घटस्थापना असून या दिवशी दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाचे अर्थात शैलपुत्रीचे पूजन केले जाते. या दिवशीचा रंग आहे पांढरा रंग. पांढरा रंग हा निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानले जातात. तसेच हा रंग निर्मळ आणि शांततेचे सुद्धा प्रतीक मानले जातात.
पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून देवी शैलपुत्री ओळखली जाते. या दिवशी देवीच्या चरणी तुम्ही गाईचे शुद्ध तूप किंवा गाईच्या शुद्ध तुपापासून बनवलेले कोणतेही गोड पदार्थ अर्पण केल्याने तुम्हाला चांगले आरोग्य लाभते, सर्व रोग दूर होतात आणि घरातील सगळ्यांचे शरीर निरोगी राहते. पहिल्या दिवशीची माळ आहे विड्याच्या पानांची माळ. 11 विड्याच्या पानांची माळ किंवा पिवळे फुलं, शेवंतीचे फुलं, सोनचाफ्यासारख्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकता. घटाला किंवा देवीच्या फोटोला, देवीच्या मूर्तीला काही तुमच्या देवघरात असेल तर त्याला या फुलांची माळ अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये भरभराटी येते. या दिवसाचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे नमः. या देवी सर्वभूतेषु शैलपुत्रे रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यानंतर नवरात्रीचा दुसरा दिवस 23 सप्टेंबर मंगळवार. या दिवशीचा रंग आहे लाल रंग. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारी. लाल रंग हा आवड आणि शुभ संकेत तसेच रागाचे प्रतीक. या दिवशी देवीला साखर किंवा फुटाणे किंवा त्यापासून बनवलेला कोणताही पदार्थ अर्पण करू शकतो. हा नैवेद्य देवीला अर्पण केल्यामुळे कुटुंबातील सदस्यांचे आयुष्य वाढते. दुसऱ्या माळेला पांढरी फुले, अनंत मोगरा, चमेली, तगर यासारख्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकतात. यामुळे तप, त्याग, वैराग्याची भावना आपल्या मनामध्ये येत नाही. या देवीची मंत्र आहे या देवी सर्व भूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. नवरात्रीचा तिसरा दिवस आहे 24 सप्टेंबर बुधवार. तर बघा, यावर्षी तृतीया तिथी ही 2 दिवशी आलेली आहे, तर त्यामुळे तृतीया तिथी ही 24 सप्टेंबर बुधवार आणि जो नवरात्रीचा चौथा दिवस आहे 25 सप्टेंबर गुरुवार, या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आपल्याला साजरी करायची आहे. 24 सप्टेंबर बुधवारचा रंग आहे निळा आणि 25 सप्टेंबर गुरुवारी तुम्ही पिवळा रंग परिधान करू शकतात. तृतीया तिथीला म्हणजेच तिसऱ्या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची म्हणजे चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. चंद्रघंटा हे नवदुर्गेचे रूप आहे आणि निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला जातो, श्रद्धेचे सुद्धा प्रतीक मानला जातो. या दिवशी देवीला दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेले गोड पदार्थ तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे दुःखांपासून मुक्ती मिळते आणि परम सुख मिळते. तिसऱ्या माळेला देवीला निळ्या फुलांची, गोकर्णीच्या फुलांची किंवा कृष्ण कमळांच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशीचा मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः किंवा ओम देवी चंद्रघंटाय नमः. 24 सप्टेंबर बुधवार आणि 25 सप्टेंबर गुरुवार या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आल्यामुळे दोन्ही दिवशी तुम्ही तोच नैवेद्य, त्याच माळा ज्या आहे त्या अर्पण करू शकता. फक्त चौथ्या दिवशी म्हणजे 25 सप्टेंबर गुरुवारी तुम्ही पिवळा रंग परिधान करू शकता. पिवळा रंग हा आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानला जातो. तर तृतीया तिथीबद्दल आता तुम्हाला मनामध्ये शंका असेल तर ती आता दूर झालेली असेल. यानंतर नवरात्रीचा पाचवा दिवस 26 सप्टेंबर शुक्रवार या दिवशीचा रंग आहे हिरवा. या दिवशी चतुर्थी तिथी असून देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी गोड भजी, मालपुवा देवीला अर्पण करायचा असतो. यामुळे बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय क्षमता वाढते. चौथ्या दिवशी केशरी किंवा भगव्या रंगाची अबोली, तिरडा, अशोक किंवा मोगरा, जाईजुई यांच्या फुलांची माळ देवीला अर्पण करायची असते. यामुळे सिद्धी प्राप्त होते, आरोग्य उत्तम राहतं. या दिवशीचा मंत्र आहे या सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यासोबतच अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे 26 सप्टेंबर शुक्रवारीच आपल्याला ललिता पंचमीचे जे काही उपाय आहे किंवा सेवा आहे ती करायची आहे, कारण पंचमी तिथी ही शुक्रवारी संध्याकाळी सुरू होते. यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस 27 सप्टेंबर शनिवार या दिवशीचा रंग आहे राखडी. या दिवशी महापंचमी असून स्कंद मातेचे पूजन केले जाते. राखडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. असे केल्यामुळे चांगले आरोग्य आणि निरोगी शरीर मिळते. या दिवशी देवीला 11 बेलपानांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होतात. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी स्कंद माते नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा स्कंद माते रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस 28 सप्टेंबर रविवार, रंग केशरी. या दिवशी षष्ठी तिथी आहे. या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. या दिवशी देवीला मध किंवा मधापासून बनवलेला कोणताही पदार्थ आपण अर्पण करू शकतो. मध अर्पण केल्यामुळे व्यक्तीचे आकर्षण शक्ती वाढते. सहाव्या माळेला देवीला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे अद्भुत शक्तीची प्राप्ती होते. या देवीचा मंत्र आहे ओम देवी कात्यायनी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा आठवा दिवस 29 सप्टेंबर सोमवार या दिवशीचा रंग आहे मोरपंखी. या दिवशी सप्तमी तिथी असून कालरात्रीची पूजा केली जाते. सातव्या दिवशी मातेला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. देवीला गूळ अर्पण केल्यामुळे दुःखांपासून मुक्ती मिळते आणि अनपेक्षित संकटापासून रक्षण होते. सातव्या माळेला देवीला झेंडूच्या किंवा नारंगी फुलांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे पापांपासून मुक्ती मिळते, शत्रूंचा नाश होतो. या देवीचा मंत्र आहे ओम कालरात्रै नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कालरात्रिनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा नववा दिवस 30 सप्टेंबर मंगळवार. या दिवशीचा रंग आहे गुलाबी. या दिवशी महाअष्टमी आहे. या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचं प्रतीक आहे. आठव्या माळेला देवीला खोबरे, नारळ किंवा खिरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यामुळे मुलासंबंधित सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि देवी मातेचा आशीर्वाद मिळतो. आठव्या माळेला देवीला तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कन्नेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यातले दुःख, संकट कमी होऊन सुखामध्ये वाढ होते. या देवीसाठीचा मंत्र आहे ओम देवी महागौरे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यानंतर नवरात्रीचा दहावा दिवस 1 ऑक्टोबर 2025 बुधवार, रंग जांभळा. या दिवशी महानवमी तिथी असून देवी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा याचं प्रतीक मानला जातो. नवमी तिथी म्हणजे शेवटच्या दिवशी देवीला पांढरे तीळ किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ अर्पण करायचा आहे. यामुळे मृत्यूच्या भीतीपासून मुक्तता मिळते आणि अनुचित घटनाही आळा बसतो. या दिवशी देवीला लिंबूची माळ अर्पण करायची आहे किंवा देवीच्या टाकावर, फोटोवर कुंकुमार्चन करायचं आहे. या देवीचा मंत्र आहे ओम सिद्धिदात्री नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2 ऑक्टोबर गुरुवारी दसरा आहे. तर
तुम्हाला कळालं असेल, यंदा 2025मध्ये नवरात्र हे 9 दिवसांचं नसून 10 दिवसांचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तृतीया तिथी जी आहे ती 24 आणि 25 सप्टेंबरला आहे, बुधवारी आणि गुरुवारी. त्यानंतर चतुर्थी तिथी ही 25लाच रात्री सुरू होते. महापंचमी जी आहे तिचे उपाय जे आहे ते आपल्याला ललिता पंचमीचे उपाय ते आपल्याला 26 तारखेला शुक्रवारी करायचे आहे. यानंतर सप्तमी तिथी ही 29ला आहे, महाअष्टमी 30 तारखेला आहे आणि नवमी तिथी जी आहे ही 1 ऑक्टोबरला आहे. तर एक तिथी 2 दिवशी आल्यामुळे बऱ्याचशा शंका आपल्या मनामध्ये येतात. तर माझ्या मते आता ही माहिती ऐकल्यानंतर तुमच्या मनातल्या सगळ्या शंका दूर झाल्या असतील. सांगितल्याप्रमाणे 9 दिवशी देवी आईला 9 नैवेद्य, त्यानंतर 9 माळा अर्पण करा की जेणेकरून देवी आईचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळेल. तर शारदीय नवरात्रीची ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला पटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.